पार्थ पवारांनी Amol Mitkari यांना खडसावलेलं आहे. Amol Mitkari यांना पार्थ पवारांनी खडसावलंय. डिझाईन बॉक्सच्या मुद्द्यावरून त्यांना फटकारल्याचं कळतंय. Amol Mitkari डिझाईन बॉक्सवर सध्या चांगलेच तापलेले आहेत, सातत्यानं टीका करतायत. तेव्हा अमोल मिटकरींची ही भूमिका पक्ष विरोधी आहे. अमोल मिटकरींच्या भूमिकेशी पक्ष सहमत नाही असं Parth Pawar यांनी म्हटलंय. महत्त्वाची बातमी आहे, राष्ट्रवादीमधून अमोल मिटकरींच्या भूमिकेशी पक्ष सहमत नाहीये आणि अशा वक्तव्यापासून मिटकरींनी दूर राहावं असं Parth Pawar यांनी म्हटलेलं आहे. आणि मिटकरींनी घेतलेली भूमिका ही पक्ष विरोधी असल्याचं Parth Pawar यांनी म्हटलंय. डिझाईन बॉक्सबाबत Amol Mitkari यांनी घेतलेल्या भूमिकेबरोबर अजित पवार आणि राष्ट्रवादी सहमत नाहीये, त्यामुळे या वादापासून त्यांनी दूर राहावं असं Parth Pawar यांनी म्हटलेलं आहे. डिझाईन बॉक्स ही PR agency आहे ज्यांच्यामुळे अजित पवारांनी पिंक ही थीम घेतलेली होती. त्यांचं जॅकेट पिंक किंवा एकंदरीत संपूर्ण पक्षामधले होर्डिंग्स पिंक अशा प्रकारे एकंदरीतच हा वाद मिटकरींनी जेव्हा वाढवत नेला त्यावर आता Parth Pawar यांनी म्हटलंय डिझाईन बॉक्सच्या मुद्द्यावरून त्यांनी फटकारलेलं आहे आणि ही पक्षाची भूमिका नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. नरेश अरोरा यांनी अजित पवार यांच्या खांद्यावर हात ठेवलेला एक फोटो व्हायरल केला होता, शेअर केला होता आणि त्यावरून Amol Mitkari यांनी टीका केली होती.
अनेक पोल महायुतीची सत्ता maharashtra.
Zee 24 taas.